पाणी भरलं, मोटर बंद करायची राहून गेली. पण पाणी गेलं का लाईट गेली काय माहिती.
नाही नाही बाई, आताच येऊन राहिलो.
कधी आलं दाजी? हा का?
साडू कुठे
हाय ना वावरात जायले.
वावरात काय चरायला?
अहो पाणी चालू आहे का? मोटर बंद झाली, लाईट गेली वाटतं.
हा
ते हाय तिकडे पाणी चालू आहे कांद्याला.
नाही साडू करताय ना,
काय
क्वार्टर आणली.
एवढी?
एवढी नाही म्हणजे हा अर्धीच आहे, पण त्याला पाजून देतो.
हा अहो, दाजी तुम्ही काय करता, दरवेळेस आले का त्यांना लय दारू पाजून देते. त्यांचं ना आता तब्येत बरोबर नाही राहिली.
मी काय म्हणतो, ते जर पिलं तरच आपल्याला जमल ना मग.
ते आहे पण मानावरच लिव्हर खराब होईल ना असं. तुम्ही दोन दिवसाला आता एवढी मोठी बाटली घेऊन.
पण मग तसं काम होत नाही,
अहो, तुमचं कामाचं काय आता तुम्हाला माहिती ना, मी आहेच ना. पण तुम्ही अशा बाटल्या घेऊन येते ते फुलटू होऊन जातं मग.
फुलटू झालं तरच जमत.
दाजी तुम्हाला खरं सांगा, तुम्ही गेल्यावर मानावर दोन तीन दिवस आहे ना कामातच नाही येत, हात पायच नाही धरीत तो.
खरं एवढी नाही, आता कमी पाहिजे.
एवढी पाहिजे तर तुम्ही थोडी द्या अशी एवढी एवढी तरी झोपन ते.
चल चल आपण जाऊ.
मी नाही येत आता, तुम्ही जा.
चल वा, अगं चल.
आ, जाऊन या सांगा. आता काय ते म्हणून परत दु- आता आले का तो दाजी?
अगं पण ते कंच्या मळ्यात आहे मला माहिती आहे का?
दाजी तुम्हाला दोन दोन दिवस बी नाही झाले.
हा दोन दिवस नाही, पाच सहा दिवस हो.
मग ध्यान येतो ध्यान येतो.
मग तू एक तर इतकं मेकअप वगैरे राणी मान तुझं असं आहे ना,
हा अहो, दाजी तुम्हाला माहिती ना, मला ड्युटीवाला नवरा भेटत होता माहिती का?
असं का?
मग पण हे असं केलं, तुमची गे- माई मोठी बहीण गेली मरून, तुमची बायको.
हा ना, त्यामुळे ना मला मला तुझ्याकडेच यावं लागत, कारण पर्याय नाही ना ग.
मग लोक म्हणते नाही का अशाचे का साऱ्या. तुम्ही येता पण आता नका येत जाऊ.
कुठे गेली काय माहिती नाही, लक्षात नाही तिचं आता सध्या इकडे मळ्या टळ्यामध्ये सारखी गर्दी, मग काय करते?
राम राम. काय चाललंय?
या बसा माऊली.
काय चाललंय?
काय नाही बस बातम्या ऐकत होतो ते जरांगे पाटला
हा हा ते
ते नाही खूप ते मोर्चा.
हा चालू आहे ना ते मोर्चा बिरच्या लय चालू आहे ते. हम्म.
हा नाही चांगलं चांगलं चांगलं. काय होतं आज लय लांब येणं केलं.
काय चालू आहे बाकी? आज असं येणं केलं, तुमचा साडू येतो ना.
हा येतो कधी मध्ये आपल्याकडून.
काय त्याची बायको मरेल.
हा बायको मिळेल तिची.
हा ते येतो त्याचं काम करायला तुमच्या मंडळीकडे.
मग काय अहो काय बोलत आहे, जरा तोंडाला हाड पाहिजे.
लपड तुम्ही पा नाही तर पा, तुम्हाला दारू पाजून देईल आणि लगेच तो हे करेल कार्यक्रम.
हा शक्यच आहे, मी बायको फोडून गाडी फोडून.
हा तुम्हाला काही केला दारू पाजली, मला कळत म्हणे तो म्हातारा तेवढा चाबरात येतो साडू तुमचा.
पण तुम्ही डोळ्यानं पाहिलं पर खरं नाही उत्तम आपल्याला दिसत नाही.
नाही नाही अहो मला माहिती आहे ना.
तो तर मग तो मालिकी सारखी मग तो
नाही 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 अहो लय खोडीचा आहे तो.
म्हणजे तो वरच्यावर बोलतो का?
हा वरच्या वर दोन दोन दिवसाला कोणी दारू घेऊन येतं का?
नाही ते नाही तुम्ही म्हणता ते खरे, मला तर बरोबर दारू पाहिजे तो.
हा ती आयडिया ती दारू पाजून फेल करून द्यायचं आणि मग त्याचा कार्यक्रम दोन घंट्यात उरकून घ्यायचा.
हा का
हा शिकायला आहे त्याची.
तू का दोन घंट्यात
लय हुशार माणूस आहे तो. तो स्वतः पेतो का?
नाही, तो म्हणतो मी मी तिकडेच पिऊन येतोय.
नाटकं राहते, तो पेतच नाही. तो थोडी पिऊन येतो त्याच्या कामापुरती.
तरी परवा दिवशी मटण आणलं, बायकोला मटण शिजायला लावलं, मग त्यानं तर नाही चापलं.
हां
मला म्हण हिचं हाडकं हाडकत राहिले, मासच नव्हते त्याच्यात. ते म्हणे त्याचं पाणी उगवलं त्यानं. बरं आता पाहतो बघा, अबे खरं पाय बघा, नाही तर मी काय करीन, साडू फोडी फोडी.
त्यानं हां एकदम.
हा
नाही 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 साडू लय बेकार आहे तो. त्याच्याकरता सांगायला आलो म्हणलं.
मी काय होतो, जर मी डोळ्याने जर पाहिला बघा, मेलेला पाव नाही तर मग जिवंत पाव, आपली खोटं तशी.
हां हां म्हणलं शिरपातला भेटू, सांगून देऊ या साडूपासून सावध राह असं.
हा
येतो मग मी, बरं का.
हा हा
ये पण दाजी इथे पाहते.
राम राम. काय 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 चाललंय?
तुम्हाला म्हणले ते वावरात पाणी भरू राहिले.
हा बरोबर, पण लाईट जायले आता, लाईट गेली.
अ दाजी आले ना, दाजी आले.
मग आता दाजी आली, माझ्याकडे डोकं घेऊन नाचू का?
तुम्हाला खाय प्यायला आणलं म्हणे काय?
नाही नाही अहो पण मग
नाही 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 दाजी आला साडू आला, मग त्या का डोकं घेऊन नाचू का?
मी काय म्हणतो,
का हो, आज काय झालं तुम्हाला?
काय झालं म्हणजे?
मग दाजी आले तुम्ही लय खुश होते ना आज काय?
अरे पाहुणा किती दिवसाचा पाहुणा होता, त्याला काय मर्यादा आहे ना.
असं थोडी आहे.
दोन दिवस झाला का पाहुणा, एक दिवस झाला का पाहुणा, सारखाच येतोय सारखा. का तुम्हाला काय आहेच का नाही करणार काय?
सगळे
ते आपल्याला खायला प्यायला आणते ना, पिशी भरून आणली आता बी माहिती का?
दोन अडीचशे रुपयाचा खावा आणलाय.
मग तिकडं कोण आहे त्यांना, आपल्यासाठीच करते ते.
हा का तुया करता
म्हणजे
काय
म्हणजे खाऊ
का बरं तुम्ही नाही खाते काय?
नाही तू पोरं स्वरा करता.
हा मग आपल्या करता म्हणून राहिले.
हा हा
ते जरा तुम्ही नाराज वाटता, उदास.
नाही काय नाही होत असं, तसं लय खुश आहे मी आतून, कारण तुम्ही मला आणतात ना. बरं याची किती केली आज?
नाही नाही, इथून एवढी मी घेतली, आता येता येता बस बस, आता तुम्ही घ्या.
हा अजून घ्या ना. हा हा
त्यांना परत जावं लागत ना वापस, नको एवढे.
हा मला वापस जावं लागेल थोड्या वेळानं.
हा
थांबणार नाही का?
नाही
नाही थांबले असते बरं झालं असतं.
आज जाणार दाजी,
नाही, घरी आहे ना,
घरी काम आहे त्यांना.
हा
उद्या तालुक्याला जायचंय.
हा का बरं बरं
हा तेव्हा घ्या तुम्ही घ्या, मग आपल्याला जेवण करायचं आला.
जेवणा ना काय बनवलं भाजी?
मी करते ना आता काहीतरी अंड्याची भुर्जी करू का? न
काय नाही, आपलं पिठलं बनवलं तरी
अंड्याची भाजी नव्हती का?
न
सगळ शेवगी शेंग करायला, सगळ शेवगी शेंग,
म्हणजे
काय
शेवगी शेंग अशी एवढी लांब पाहिजे दोन चार तोड.
अहो त्याचे तुकडे करायला लागते सगळं.
नाही नाही तू सगळं बनवून पाय आज.
काय हो असं दाजी,
हो सगळं कुठं शेंगा बनते?
अहो तुम्ही जर खाली ना का परत तुम्ही माझे ना किती खावा.
हा खरं?
हा
काय माहित बाई आज काहीतरी वेगळंच चालू आहे.
नाही नाही त्याच्यात मसाल्याच नको टाकू, फक्त शेंगा आहे ना, अरे उकडो म्हणजे त्याचा तुकडा वाहणार नाही, ते सगळच्या सगळं राहते ना अशा.
हं? मग सकाळी पिले का तुम्ही? सकाळी पिऊन आले?
नाही नाही तेल बिल नाही मी.
मग काय बोल राहिले तुम्ही?
अगं मला तुला शेवगा आवडतो का नाही मला?
हा हा
तू तुकडे करते ना, त्या तुकड्याने जात ना नाही सगळं राहते. तू आपला गाव हायब्रिड शेवगा नाही का लांब लांब वाया वाया जेवढी शेंग तो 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 शेवगा
हा हा
आपण ती कसं त्याला डेंग लागेल शिजवायला.
तसं नाही साडू तो आहे ना, जर काचा जर असा मोडा गेला का मोडतोय, आणि तसा उकडवला ना तो असं मोडत नाही, वाताड होतो.
हा वाताड होतो.
आणि मग त्याला चांगलं मस्त खाला, तुम्ही इतका खाशाल ना.
असं वरपता येईन बा जाताना.
हा हा
असं आहे का?
हा
आणि असं घातला का वरपायचं आणि फेकायचं वरपायचं.
बर बर.
हा
करू का मग मी शेंगा?
मेवणीला मेवणीला
हा तुम्हाला सांगतो असं वरपायचं काम होईल ना
हा
हा
का तुम्ही आयुष्यभर नाव काढशाल.
खरं.
करू का मग
हा हा हा
<laughs>
शेंगाच करू का आज?
हा हा अरे मोठ मोठा थोडा असा निभार निभार थोडा म्हणजे बियाचे तरी चालती.
चल बर बर. हा बर.
चला नाही सांगा म्हणजे काय, सांगा म्हणजे काय, माझं जीवन आहे सांगा.
शेंगा लयच आवडून राहिल्या आज. बर बर करते मग. हा
बरोबर.
समजा तुला मी सांग खाली.
हा.
घ्या, मी आराम करतो.
हा साडो हे साडो
हम्म. हो हो
वर उठ, साडो वर उठ.
हो.
तू मला तू मला आणि मी तुला.
हं? हा बस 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 बस.
हा बा अन्न साडवलं ना साडवलं काही साडो की बारका करायचं का हो दे ना.
एकदम माझ्या अंतकरणातलं बोल. हा हा हा.
एक खांबा आणि दोन आमलेट आमलेट आपलं आमलेट
आमलेट आमलेट उद्या
सगळं अंड
बॉईल.
असं आहे ना तुमचं इतकं होप करेन ना तुमचं पा पडा वाटतं, पा पडा वाटतं पा.
हं. नाही नाही, पाया पाया पडायची काय, आपण प्रेमी प्रेम प्रेमाचे माणसं आहे.
खूप प्रेम
हा, आपलं अंतकरणापासून प्रेम आहे.
मला लावून ठेवते आता खरं.
नाही ना, आपल्याला जेवण करायचंय.
आता नाही तुम्ही जा साडू.
हा, अहो जेवायचंय आपल्याला.
आता आता हो आता मी पडतो पडतो मी आता पडतो.
हा, आणि जेवायचं कवा?
लय लय फुल झाले आज.
अहो काहीच नाही फोन.
खरनिशा मला आजची खरनिशा पडली, खरनिशा बस.
असं का? बरं मग असं करा,
आज माझं शेवट झालं निशाचं बस.
मग असे पाय तिकडे करा आणि लवकर झोप होऊ द्या, म्हणजे मग आपल्याला जेवायला.
नाही मला लय गौर जावं लागते.
नाही नाही, कवर आहे नका झोपू. हा झोपा.
साडू साडू साडू
हम्म. नाही नाही झोपा, आरा आरामशीर झोपा. पसरलं गेला का
हो स्वयंपाक झाला. याला काय झालं?
आता ती पसरलं बर का.
भाजी केली मी मस्त शेंगाची, ना शेंगा खायच्या होत्या ना, मग चालेल ना घरी.
हा आहे ना, आता इडच बोलू बसू.
हा उठले वाटते.
हा उठत आहे का आता?
बकुळ बकुळ हे
पक पक फुलटू होईल ते
हो
बकुळ.
आपण नाही.
दाजी यावेळेस काय आणलं मला?
अगं आता आहे ना, त्या पिशीत जेव्हा तू पाहशील तो
हा तुम्ही म्हणेन तुला मोत्याचा हार आणीन म्हणे.
आणले ना मग.
आणले बाई मला ना आता लग्नाला जायचंय ना, मग ते सगळ्या घालते, मला काहीच नाही राहत गळ्यात घालायला.
हम्म. नाही नाही तो आणले मी.
हा का? हो लय भारी काम होईल मग तर. असे मोठे मोठे खड्याचं आहे ना.
अरे बाबा इतकी खुश होशील तू पाहिल्या पाहिल्या तर रात्रंदिवस तू म्हणशील असा मेवणा माझ्या आयुष्यात आणि सात जन्म मिळावा.
हा पहिल्यांदा भेट. हा हा हा
हा आ, असं वाटेल जीवाला का सात जन्म असा मेवना मिळावा.
कसं दाजी, मला तर वाटत तुम्ही जाऊच नाही तिकडे, इथंच राहा.
खरी गोष्ट आहे.
माझ्या नवरा नुसता दारू पिऊन पडेल राहतो, मला काहीच नाही त्याच्यापासून, काही हौसच नाही माझ्या जीवाची.
नाही नाही, पण आता मी आल्यावर हाऊस करतो का नाही?
नाही. हा तुम्ही करता.
आणि मग नाराज व्हायचं काही काम नाही ना. मी जी जिंदगी भर पुरणार आहे, जिंदगी भर.
हा ना दाजी, दाजी तुम्ही मेले बी तर माझ्या नावावर करून जा बरं का काही.
हा अरे बाबा, आहे नाही ते सगळं तुझंच आहे.
हा ते तर आहेच म्हणा, ते मला बायको मानेलच आहे तसं बी, त्याला काय कळत का?
हा ये मग आता प्रश्न आता त्याच्यातलं काय बाकी राहिलंय का?
हा
हा फक्त एवढंच का आपण संग दाजी आणि मेवणी ह्या नात्याने हिंडू शकतो.
हा असंच राहायचं.
नवरा बायकोचं नातं ना काही हिंडत नाही आपण.
नाही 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 त्याच्या नावावर बी लय ना, मग मला त्याला बी सांभाळावं लागत मग.
हं? नाही गरजेचं आहे ते बाबा, ते एक मूळ आहे.
हा आणि त्याचे ते दोन पोरं, ते पोरं जर नसतं दाजी मी तुमच्या संगत आले.
हा आणि मग हा खरं आयला लय भारी संसार झाला आता म्हातारपणी.
हा हा हा
पण आता काय आहे? अं, बरं स्वयंपाक झा होईल ना, मलाही भूक लागली आता का.
हा
अं, आता
ते उठल्यावर जेवू ना का तुम्ही तुम्हाला जेव घालू का गरम गरम?
मला जेवण क घाल आणि मला जाऊ दे, ते कवा कवा उठत आणि कवा नाही ते.
हा हा मग हा
आता घरी गेल्यापेक्षा ना इथं सगळं सुनाट आहे, कोणीच नाही आपल्याला. कोण हं?
हो इथं कुठं, इथं आमचे भावकी चौकून घरी चला.
अरे कोण पाहत?
पाहिन कोणी नको बाई मला नाही.
कोणीच नाही पाहला.
नाही कोण पाहत, करा ना,
हा
हं?
करा.
होय
काय हो? नाही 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 म्हणलं स्वयंपाक आहे ना.
नाही करा करा
हा जे मग जेवण
करा करा करा
नाही नाही.
जेवण
करा करा.
ओ ओ साडू ओ
अगं म्हातार, हा माझ्या दाजी ना ते. अगं बाई गं.
हा कर झाला ते का
अहो ऐका ना, अहो म्हातारा माणूस, हो माझ्या दाजी काय
मग आता उपटू उच उच आपली तो
नका हो नका.
ओ ओ, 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 ओ,
अहो मा अहो अहो माझ्या दाजी ते मारते का तुम्ही त्यांना?
दाजी तो का पाहू काय, तुया का पाहू, तुया का पाहू.
हा ऐका ना, ऐका ऐका तुम्ही तुम्ही दुसरं नका समजू.
हा हा काय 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 हा हा
ते काय म्हणे पाहुणा पाहुणा इथं झोपेल आहे तर भाजी भाकरी आणि इथं जेवण करू का असं म्हणलं दाजी?
हा तेच ना.
नवरा बायकोच आपण नाही का, बघ दाखवायचं नाही लोकांना नाही का.
म्हणजे नाही हो दा, तसं नाही हो दाजी.
चाल तू लगेच तू तू ते दोन त्या दोन पोराला दुसरी बायको करतो, तो वाटोळच करतो तू.
म्हणजे
दारात पाय द्यायचा नाही माझ्या.
अहो मी काय केलं?
चालती व्हय काय नाही केलं म्हणजे करायचं बाकी राहिलं का?
मी काहीच नाही केलं दाजी, सांगा ना काय
हा हा ढेकणे आणला, हा गोष्टाचा कांदा एवढा बसायचा वांग्या एवढा, याच्या प्रेमात पडली का तू?
नाही हो नाही तसं काही नाही,
अहो प्रेमाचा सवालच नाही
हा
मला फक्त
येत.
तुला माहिती का?
तुम्हीच लागत. का
तुला माहिती?
साडू आता ही लहान मेवणी आहे
हा बाय जरा साजकपणा जरा वया महिना वागा.
म्हणून
अहो मी मी लहान आहे म्हणून जीव लावते ते.
दोन दोन
ऐका ऐका,
ऐका ना, नाही हो नाही आता नाही, आता चुकलं चुकलं चुकलं.
दोन दोन जीव तुला माहिती का काय यानं केले,
का
काहीच नाही करेल.
काय केलं माहिती?
अहो काहीच नाही केलं माझ्या दाजीना.
मी काय दारू पित नव्हतो.
मग
तुमचे मला नाटकं पाहायचे होते, तुमचे काय नाटकं चालले रोजचे.
दाजी
हा तुमचं महिने दोन महिने झाले ना, मी दारू हे बाई होते बा खाली, मी दारू पित नव्हतो.
हं,
मित्रांनो ना तुम्ही याच्या आधी सांगितलं होतं का ते रोज माळ्यामध्ये गळ्यामध्ये हार घालत्या, मुके घेत्या.
हं.
नाही हो नाही, खोटा आहे तो, तो सख्या ना सख्या ध्यान तो.
तुला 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 खरं सांगू का का नको सांगू?
हा अहो ते सख्याचे मी मा ऐका, त्या सख्याची नजर मायावर आहे, तुम्हाला नाही माहिती त्या सख्याची.
तुला खरं सांगू नको सांगू? कोणते तो सगळ्या गेला चोलीत.
भाव हा
यानं काय केलंय, तुझ्या प्रेमात पडल्यापासून आहे ना याने जी बायको मारून टाकेले तुझ्यामुळं, आणि त्याच्या लपड्यात पडले का तू?
हा दाजी तुम्ही
नाही नाही
जाय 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 तू जाय त्याच्याबरोबर.
माझ्या बहिणीचा हा
काय
हा कारण
मग तुम्हाला सख्याचं ऐकून भांडणं करते का?
एक प्रेम आंधळ राहत. तुला माहिती का काय केलंय ना, तुझ्यामुळे तुझी बायको मारून टाकली त्यांना.
दाजी तुम्ही असं केलं
मी करेल नाही, हे फक्त ऑब्जेक्शन आहे.
नाही
की?
हं?
तुम्ही माझ्या बहिणीला मारला म्हणजे तुम्हाला जर दुसरी एखादी भेटली तुम्ही मला पण मारशाल.
कसं काय?
हा नाही तुम्ही पहिले का इथं माझ्या घरी अजिबात यायचं नाही.
नाही.
चुकलं मा, मला माफ करा. म्हाताऱ्याला लगेच काढून देते ते माझ्या दाजी आहे.
आता मी तुला सांगतो, उगाच खानदानी घराण्यातला म्हणून तुला वाग येतोय, नाही तर तुला बी तिच्याबरोबर दिंडी काढली असती.
अहो प्रेम आंधळ राहतो, मला दिसलंच नाही ना काही.
अगं मी एवढं सोपाने मी दारू पित नव्हतो. मला तुम्ही नाटकं बायच्या बाय तुझ्या बहिणीला कधी मुंडकं दाबा दाबा मारिले बाय, दाबेला की नाही मुंडकं बाय?
बाई, हो हो खरंच ना.
हा मग
आणि दाजी पाहा ना ते आता आता शाजूकपणा करायला लागलाय ना. जाऊ दे आता.
तुला सुद्धा जरा कार्यक्रम केला असता आणि एवढं पुढे तू चुका तुझं आपल्या दारामध्ये झळकू दे, तिची नाही कसर करणार मी.
नाही नाही आता नादा सोडलं मी. नाही आता काय आलं?
तू लाडती ती तुझ्या नाही तांगडी मोडून नाही ना. हा तर
अजून काहीच नव्हतं, फक्त सुरुवात होती. तुम्ही शेवट बी करून टाकला.
शेवट घेते करून घेते का मग?
हा झाला. अहो झाला ना शेवट.
नाही नाही घे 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 तुमच्या शेवट करून तिची अपेक्षा तू सुका मरण.
तुम्ही तुम्ही डोक्यातून काढा ते. चला आपला आपला संसार, आपले पोरं.
चाल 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 इकडे जा तू आज तुझा नाक लागलं तू नाकच पुढे असं.
हा नाही आता नाही झालं सारं.